गुड मॉर्निंग सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरिसरिता चॅनलमध्ये. बघू शकताय किती छान वातावरण झालेलं आहे. काल ह्याच वेळेला पाऊस येऊन गेलेला होता, तर सर्वीकडे ओलं ओलं होतं. आज तसं काही पाऊस वगैरे आलेला नाही. वातावरण अशा प्रकारे आहे. पाऊस येतो की काय काय सांगता येत नाही. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. पुढचं आवरण्यासाठी आपण आता आलो आहे पुढे. नगर परिषदेचं पाणी आलं आहे, त्याच्यामुळे मोटरींचा आवाज येऊ शकतो तुम्हाला. पेपरही आलेला आहे. आजचा पेपर दिव्य मराठी, रविवार 29 डिसेंबर 2024. आणि इकडे सुविचार पण आलेला आहे. वाईट सवयीवरील विजया एवढा आनंद जीवनात इतर कोणत्याही गोष्टीमुळे होत नाही. ही पुरवणी पेपरची. आणि चला आता आपण बाहेरची साफसफाई करून घेऊ, रांगोळी वगैरे काढून, आणि मग नंतर देवपूजा करायची आहे आपल्याला. आपली साफसफाई चालू आहे आणि पूर्वादिदी पण आली क्लासवरनं. आज लवकर क्लास होता. क्लासचा सध्या टायमिंग चेंजच चालू आहे वेगवेगळं. मोटरीचा आवाज पण किती येतो यांच्या. पाणी आलेले. सध्या मोटर लावा लागू राहील. परत गेल का आलंय. बाबांना नाश्त्यासाठी अंडे उकडले, आता ते त्यांना देऊ. त्याच्या अगोदर आता मणिमाऊ आलेली आहे, तर तिला दूध देऊन येते आणि मग बाबांना देते. बाबा फ्रेश झाले सर्वांचेच, आता एक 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 फ्रेश होत आहे. पूर्वादिदी आली क्लासवरनं. हो हो, कळालं कळाले तुम्ही आले असं. तू बाजूला होशील तर मी होतील ना. एक मिनटं हेल्प कराल का? हेल्प घ्यावाच लागते, कारण तू मला नाही जमू देत. <laughs> तिथे कपात तोंड घालू की काय असून जाते. किती छान बाहेरचं वातावरण आहे. आणि मणिमाऊ काल पण आलेली ती, काल पण दूध दिलं तिला, पण मग रोज रोज तेच तेच काय दाखवायचं, त्याच्यामुळे काल काही शूट घेतलं नाही. पाऊण वाजलाय, बाबांचं जेवण झालंय. गोळ्या द्यायचे ना अजून? गोळ्या बाकी. आजीबाई जेवण करताय. आज जेवणामध्ये आहे अंडा करी बनवलेली, भात, लिंबू, पोळी, असं काहीसं आहे. अजून पुरुष पप्पा काय आलेले नाही, दादूही खेळायला गेलेला आहे, तोही आलेला नाही. ते दोघं आल्यावर मग जेवण करू. आज पूर्वादिदी घरी संडे असल्यामुळे सर्वसोबत जेवू मग आल्यावर.
दादा म्हणे 1 वाजेपर्यंत येतो, काही पत्ता नाही त्याचा.
त्याचा अजून पत्ता नाही.
चालू असेल पतंग बितंग.
हातामध्ये काहीतरी आणलंय, काय आणलंय?
जेवण केलं का?
हो, जेवण.
पतंग नाही, क्रिकेट खेळायला गेला ना.
गोळ्या द्यायच्या अजून, ते काम तुमच्याकडे.
पुवा पुवा.
पूर्व आहे. पूर्वाच्या मामाचा मुलगा आलेला आहे ना, त्याच्यामध्ये त्यांच्या छान छान गप्पा चालू आहे अभ्यास सोडून. रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. 7:30 वाजलेले. बाबा इकडे आराम करताय आणि पूर्वा दिदी इथे अभ्यास करते. आजीबाई दिवसभर जरा बाहेर गेल्या होत्या, दुपारी 3 वाजेला गेल्या आणि आत्ताच आल्या. आणि प्रतीक दादा आणि आजी आता फिरायला गेलेले आहे. आणि मग फिरायला गेल्यावर येताना मग बाजरीचं दळण आहे, दळून आणतो म्हणे थोडं. असं काहीसं वातावरण आहे बाहेर. तर चला आपण आता स्वयंपाक करून घेऊया. आज दिवसभर भरपूर असे पाहुणे आले आणि पाहुण्यांनी भरपूर असा खाऊ आणलेला आहे. आणि आता बाबा जेवण करताय. सध्या बाबा उठून बसून आणि टेबलवर असं छान छान जेवण करताय. आता फ्रेश होत आहे ते हळूहळू. घड्याळात वाजले 8. अजून पुरुष पप्पा काय आलेले नाही. रात्रीचे 8 वाजलेले. आणि मग आता पुरुष पप्पा आल्यावर मग जेवण करू आपणही सर्वे. अजून आजीबाईंचं पण जेवण नाही झालेलं आहे. सर्वे सोबतच बसू मग. पुरुष पप्पा आले. आज मॅच आहे का दोघांची? कर दादा.
यायचं ना.
ये देखो, मैं वही बोला, गाड़ी की आवाज़ आई और हो, आले.
आजी आली का?
7:15 वाजले ते.
व्हिडिओ चालूच राहू दे मध्ये या.
खाऊ लय मूचा वास येतोय मध्ये. बाबांनी काय पायाला मऊ लावला काय ते?
ना काय झालं, टूप लावली का?
टुप टाप.
का बरं?
जेवण झालं बाबांचं?
जेवण बी झालं?
हो.
बरं, हे घ्या, हे आजीला द्या बेल्ट.
बेल्ट होता ना.
होता का? हे दादाला बिस्किट.
अहो बिस्किट वगैरे पण.
भेळ आणि बेल्टच्या आतमध्ये लावायचं आहे टायगर बाम, थोडा कमी लावा हा. गुडघा दुखतोय ना मातोश्रींचा.
प्रीतीला म्हणे खिचडी भारी झाली, अशी अशी करत होती.
लय बोलायला लागले 2 दिवसापासून.
दाद्या, इकडे ये जरा जवळ. आता हे आहे बाबांची प्रोटीन पावडर. मस्त तिचा कॅडबरी बोर्नव्हिटासारखा वास येतोय बरं का. चॉकलेट फ्लेवर आहे, असं वाटतं पिऊन घ्यावं.
चॉकलेट फ्लेवर आहे का?
हो, लय भारी वास येतोय बोर्नव्हिटा.
त्याच्याने कॅल्शियम भरेल बा, अशक्तपणा आला होता.
मग ते
कोणाला?
कॅल्शियम भरेल बा डॉक्टरांचं म्हणे.
नाही नाही, खरं चांगलं आहे ना, थोडी महागडी आहे.
जेवण झालंय सर्व आवरून आता आपण फिरायला निघालोय. आज आपल्यासोबत आहे प्रतीकचे पप्पा. प्रतीक दिसला नाही आणि जयदादा पण आहे.
ती कुठे? हां हां, पूर्वा दिदीने आलेली, आजी बाबा आणि पूर्वा दिदी आहे घरी. तर आपण आता शेकोटीकडे जाऊ आणि मग नंतर घरी जाऊ. शेकोटीकडे आलोय आपण. हे बघा, शेकोटी चांगली जोरात चालू आहे. इथं काही लाकडांना कमीच नाही.
घरी होता का अजून?
आमच्याकडे होता जयदादा, आमच्याकडे होता.
पंढरीचा विठ्ठल तुम्ही. हा भाऊ.
पप्पा बाहेर गेले का घरी?
मला नाही माहिती, मी यांच्याकडे
तो बराच वेळ आमच्याकडे होता.
पाच आहे ना.
जेवण.
शेकोटी जवळ थोडा वेळ थांबून आता आपण घराकडे चाललो आहे. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल कोणी नवीन जॉईन झाले असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.